राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या विद्या मंदिर शाळेचा रौप्य महोत्सव. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी शाळेच्या रौप्य महोत्सवाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत शाळेच्या प्रांगणात हा भव्य सोहळा आयोजन करण्यात आला होता. अत्यंत उत्साहात व थाटात सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध उद्योगपती माननीय डॉक्टर सुरेश हावरे सर व माननीय श्री कमलेश पटेल सर, संघचालक, ठाणे विभाग, राससंघ कोकण प्रांत हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे सर्व नियामक मंडळ व आजीव सदस्य मंडळ या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या स्वागतगीताने झाली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाळेच्या प्रतीक चिन्हाचे अनावरण केले. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त प्रमुख पाहुण्यांनी सन्माननीय डॉक्टर सुरेशजी हावरे यांच्या हस्ते यशस्वी वर्षाचे प्रतीक म्हणून पंचवीस फुगे आकाशात सोडण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळा समिती अध्यक्ष श्री सागर नेवसे सर यांनी केले. पूर्व प्राथमिक विभागात आंतरशालेय कलरिंग कॉम्पिटिशन स्पर्धा घेण्यात आली होती. त्या विजेते स्पर्धकांना प पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन बक्षीस वितरण करण्यात आले. सन्माननीय उद्योजक डॉक्टर सुरेशजी हावरे यांनी आपल्या भाषणात थॉमस एडिसन व अल्फ्रेड नोबेल यांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी अनुभव सांगून प्रयत्नाचे महत्त्व विशद केले व पुढील पंचवीस वर्षासाठी शाळेला अधिक यशस्वी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्याचे आवाहन केले. त्याचप्रमाणे सी बी एस ईची मान्यता व भविष्यातील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री कमलेश पटेल यांनीही भाषणात विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व पटवून दिले. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राला प्रेरणादायी असल्याचे सांगितले. प्रगतीचा हातभार लावणाऱ्या शिक्षक वर्ग व व्यवस्थापन मंडळाचे आभार मानले. त्यानंतर मएसो नियामक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री बाबासाहेब शिंदे यांनी शाळेच्या कार्यक्रमाबद्दल कौतुक केले व भविष्याच्या यशाबद्दल सदिच्छा दिल्या. शाळेचे पालक आणि माजी विद्यार्थी यांनी प्रसंगी उपस्थित राहून शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालनानंतर आभार प्रदर्शन शाळेचे शाळा समिती महामात्र डॉक्टर रवींद्र वैद्य यांनी केले. हा सोहळा उपस्थित सर्वांसाठी प्रेरणादायी आणि आनंददायी ठरला. कार्यक्रमाचे समाप्ती वंदे मातरमने करण्यात आली.
काळानुसार जसं जसे आवश्यकता असेल त्याप्रमाणे संस्थेने आपला शिक्षण क्षेत्रातील कार्यविस्तार केला. सध्या जवळ महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांमध्ये संस्थेचं कार्य चालतं. पुणे हे शिक्षणाचं माहेर म्हणून फार पूर्वीपासून ओळखलं जात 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 असत. ज्या काही संस्थांमुळे पुण्याला शिक्षणाचं माहेर म्हणून एक पाहिलं जातं तो दर्जा होता, त्यामध्ये अग्रक्रमाने महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचा ओळखलं जा ओळखलं जातं. कारण स्वातंत्र्यपूर्व काळात अनेक संस्था ह्या बऱ्याचशा त्या काळात इंग्रजांच्या संस्था होत्या, परंतु भारतीय व्यक्तींनी सुरू केलेली तशी जर आपण संपूर्ण इतिहास पाहिला तर ही पहिली अशी संस्था आहे. आणि आजही बालवाडीपासून, नर्सरीपासून म्हणजे प्ले ग्रुपपासून ते पदव्युत्तरपर्यंत सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात मयसो शिक्षण देत असते. अनेक आत्ता स बेसिक शिक्षणापासून व्यावसायिक शिक्षण तर आयुर्वेद मेडिकल कॉलेज अशा अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात संस्था काम करत आहे. हे करत असताना संस्थेने कोणतंही शिक्षणामध्ये व्यापारीकरण न आणता परवडणारं शिक्षण देत अस देत असताना एक गुणवत्तेचं शिक्षणही देण्याचा कायम प्रयत्न केला. खरं तर मयसोची ओळख ही कोणी मोठ्या धनाढ्य व्यक्ती किंवा कोणतरी पॉलिटिकल आधार असा नाही, तर शिक्षकांनीच काही हितचिंतकांच्या आधारे, माजी विद्यार्थ्यांच्या आधारे, समाजाच्या आधारे ही चालवलेली अशी ही संस्था आहे. त्यामुळे गुणव अनेक आज सध्या आपण गुणव अनुदानित शाळा पाहतो, त्या शाळांचा दर्जाविषयी प्रश्न पडतो किंवा विद्यार्थ्यांचा पटाचा अभाव असतो. परंतु मयसोच्या कोणत्याही शाळेत अनुदानित जरी शाळा असेल तरीही त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी ही कायमच रांग लागलेली असते. अशा या मयसोने पंचवीस वर्षापूर्वी मुंबईच्या भागात आपलं कार्य सुरू केलं आणि हळूहळू सुरुवा वेगवेगळ्या इथल्या प्रतिकूल परिस्थितीत पाहता मयसोने इथंही बाळसं धरलं. खरं तर हा नवी मुंबई हा बहुभाषिक असा समाज आहे या ठिकाणी, तर त्या दृष्टीने ही एक इंग्रजी माध्यमातून माध्य माध्यमाची शाळा सुरू केली. इंग्रजी माध्यमाची क तून शिक्षण देत असतानाच अधिक चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याच्या उद्देशाने आपण सी बी एस ईला अप्लाय केला आणि योगायोग असा रौप्य महोत्सवा वर्षातच आपल्याला सी बी एस ईची मान्यता मिळाली. पुढच्या वर्षी जूनपासून आपण सी बी एच्या सी बी एस ईच्या पद्धतीने शिक्षण देणार आहोत. खरं तर आपल्याकडे समजा काही आमच्याकडे बाल शिक्षण शाळा आहे कोथरूडला, महाराष्ट्र स्टेट बोर्डचे अफिलिएशन आहे, परंतु सी बी एस ई पॅटर्नच्या धर्तीवरच चालते. प्रत्येक शाळेत महेशोच्या अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम उपक्रम चालत असतात. त्या त्या ठिकाणच्या समाजाच्या गरजा पाहून त्या त्या पद्धतीचे शिक्षण प्रमा प्रणाली विकसित केली जाते. महेशोचा मुख्य आधार हा शिक्षक असतो. त्या शिक्षकाला दरवर्षी सतत अपग्रेड ठेवलं जातं, ट्रेनिंग केलं जातं, कारण शिक्षक हाच महेशोचा पाया आहे. अशा महेशोच्या स बेलापूर विद्या मंदिर शाळेत आपण आपल्या पाल्यास प्रवेश घेत असता त्यामुळे या पाल्याशी जडणघडण कशी चांगल्या पद्धतीने होईल त्या दृष्टीने आमचे शिक्षण शिक्षक सतत कार्य करत असतीलच. आणि आत्ता हा रौप्य महोत्सवाबरोबरच आगामी काळात ही शाळा ही सर्व बाजून सर्व भौतिक दृष्टीने तसंच शैक्षणिक दृष्टीने गुणवंतांची शाळा अशी ओळख कशी होईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. शाळेमधील सर्व वर्ग हे डिजिटल असणार आहेत पुढच्या वर्षीपासून. त्या दृष्टीने जे जे आवश्यक या परिसरासाठी त्या पद्धतीने म्हणजे या परिसरात बेलापूरमधील सर्वात आधुनिक सर्वात गुणवत्ता असणारी शाळा अशीच ही या शाळेची कालांतराने ओळख होईल असं मी आपल्यास आश्वासित करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. आपण सर्वजण आल्या या या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
बहुबलधरिणीं नमामि तरिणीं त्रिभुवनवरिणीं मातरं वन्दे मातरम्। तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही निधी तुम्ही मर्म त्वं हि प्राणा शरीरे बहुते तुम्ही मा शक्ती हृदये तुम्ही मा भक्ती तुम्हारे प्रतिमा ध्वनी मंदिरे मंदिरे वन्दे मातरम्.
बाबासाहेब शिंदे, अध्यक्ष, नियामक मंडळ, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी ही मुळात पुण्यामध्ये सुरू झालेली शिक्षण संस्था आहे. अठराशे साठमध्ये आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, वामन प्रभाकर भा भावे, नरहर लक्ष्मण लक्ष्मण नरहर इंदापूरकर या त्रयींनी ही संस्था सुरू केली. एकशे चौसष्ट वर्षापासून प्ले ग्रुप ते पदव्युत्तर शिक्षणापर्यंतचं कार्य ही संस्था करत आहे. महाराष्ट्रामध्ये सुमारे जवळपास सहा जिल्ह्यांमध्ये बहात्तर युनिटच्या माध्यमातून संस्थेचं कामकाज चालतं. सुमारे चाळीस हजार विद्यार्थी संस्थेमध्ये शिक्षण घे घेत आहेत आणि बेसिक शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षण तसेच लॉ, लवकरच लॉ कॉलेज, अभियांत्रिकी महाविद्यालय आणि क्लस्टर युनिव्हर्सिटी अशा ही संस्था सुरू क सुरू करत आहे. शिक्षणाच्या सर्व क्षेत्रात संस्थेचं कामकाज वेगाने सुरू आहे आणि या विद्यामंदिर बेलापूर या शाळेला पंचवीस वर्षामध्ये प्रवेश करत आहे आणि हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या योगायोगाने यावर्षीच या शाळेला सी बी एस सीचे मान्यता मिळालेली आहे, ॲफिलिएशन मिळालेलं आहे आणि लवकरच या भागातील स इंग्रजी माध्यमातील सी बी एस सीची सर्वोत्तम शाळा असा या शाळेचं नवलौ नावलौकिक होईल अशा दृष्टीने संस्था याकडे पाहत आहे. धन्यवाद.